स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth. तर तुमचं PRIYA Lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर ह्या गुरुवारी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दर्शन अमावस्या आलेली आहे आणि दर्शन अमावस्या ही पितरांना समर्पित असते. तर दर्शन अमावस्येचं महत्त्व काय असतं ह्याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की दर्शन अमावस्या ही येत्या गुरुवारीच म्हणजे चोवीस तारखेला आहे. त्यामुळे दर्शन अमावस्या ही पितरांना समर्पित असते असं का म्हटलं, कारण त्या दिवशी जास्तीत जास्त पितरांची सेवा केली जाते. दर्शन अमावस्या ही वर्षातून एकदाच येते. अशा प्रत्येक महिन्याला अमावस्या ही येतच असते, पण दर्शन अमावस्या ही वर्षातून एकदाच येते आणि ह्या दिवशी आपण जेवढी जास्त पितरांची सेवा करणं आपल्याला शक्य होईल तेवढी सेवा आपण आपल्या घरामध्ये करायची असते. दर्शन अमावस्या दिवशी चंद्र हा पृथ्वीच्या अगदी जवळ असतो आणि द ह्याच अमावस्या दिवशी दीप दीप म्हणजे दिव्यांची पूजाही केली जाते. सर्व घरातले देव जे दीप असतात म्हणजे दिवे असतात ते आपण घासून त्यांची साज सजावट करून अशी पूजा वगैरे करतो. संध्याकाळच्या वेळेला तिन्हीसांच्या वेळेला आपण दिवे लागण्याच्या वेळेला त्या दिव्यांची पूजा करत असतो, अशी मान्यता आहे. पूर्वीपासून चालत आलेली ही परंपरा आहे. त्यामुळे दर्शन अमावस्याला दिव्यांची सुद्धा पूजा केली जाते. पण दर्शन अमावस्याचं सर्वात जास्त महत्त्व हे पितरांची सेवा करण्यात आहे, कारण दर्शन अमावस्या दिवशी आपण जेवढी जास्त आपल्या पितरांची सेवा करतो तेवढे पितर आपल्याला आशीर्वाद देतात. आणि अशीही मान्यता आहे की दर्शन अमावस्या दिवशीच पितर हे पृथ्वीसुद्धा विराजमान झालेले असतात, म्हणजे पितर हे पृथ्वीवर आलेले असतात आणि ते आपल्या वंशांनाच म्हणजे पितर म्हणजे काय तर जे आपले पूर्वज जे असतात, जे थोडक्यात ज्यांचं दहन म्हणजे जे मृत्यूलोकी असतात ते ह्या दिवसा ह्या दिवशी खाली येतात आणि आपले जे वंश म्हणजे ह्यांचे पुढचे जे घरातली लोकं असतात म्हणजे त्यांचे मुलं बाळं कोणी पण असू शकतं, या सर्वांना ते आशीर्वाद देतात. यासाठी ह्या दिवशी जेवढी जास्त जमल तेवढी आपण पितरांची सेवा ही आपल्या घरामध्ये करायची असते. आता पितरांची सेवा म्हणजे काय तर तुम्हाला माहिती आहे की पितरांची सेवा कसं करायची. तर आपण ह्या दिवशी जर श्राद्ध वगैरे केले किंवा पितरांना पितरांच्या नावाने एखादा व्यक्ती जर जेवू घातली किंवा कोणतं जरी ज्या मार्गाने आपल्याला पितरांचे आशीर्वाद घेता येईल त्या मार्गाने आपण पितरांची सेवा ही घरामध्ये करायची. थोडक्यात म्हणजे ह्या दिवशी दानधर्म करण्याला खूप महत्त्व आहे आणि ज्या पद्धतीने आपण दानधर्म करतो म्हणजे एखाद्या गरजू व्यक्तीला जर मदत करतो किंवा एखाद्या व्यक्ती जर अडचणीत असेल किंवा एखादी गोरगरीब व्यक्ती असेल आणि तिला जेवढे आपण ह्या दिवशी दानधर्म करू तेवढे सुद्धा आपले पितर आपल्यावर खुश होताना आपल्याला आशीर्वाद देतात. पितरांची सेवा केल्यामुळे पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि जेवढे जास्त आपल्याला पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात तेवढेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप असे जे पण प्रॉब्लेम असतात ह्यातून आपण मार्ग मिळतो. म्हणजे काय तर आपल्या जेवढी जमेल तेवढे आपण आपल्या पितरांची सेवा करायचं. पूर्वजांची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं आणि पितरांची सेवा करण्यासाठी दर्शन अमावस्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणे आपण ह्या दिवशी पितरांची सेवा ही नक्कीच करा. हिंदू धर्मामध्ये सुद्धा दर्शन अमावस्याला खूप असे महत्त्व आहे, कारण आखाड महिन्यात आखाड महिना ज्या दिवशी संपतो, ज्या दिवशी आखाड महिना संपायला सुरुवात होते त्याच्यानंतर श्रावण महिना सुरू होतो आणि श्रावणाच्या आणि आखाडाच्या मधोमध जी अमावस्या असते की जी अमावस्या संपल्यानंतर श्रावणाला सुरुवात होते, तर ही जी अमावस्या मधल्या काळाची जी अमावस्या असते त्याला आपण दर्शन अमावस्या म्हणतो. आणि ह्या अमावस्याला खूप असे महत्त्व असते, कारण ह्या दिवशी आपण जर पिंडदान केले किंवा पितरांची जर सेवा केली, पितरांचे श्राद्ध केले तर पितर हे आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्या घरामध्ये सुद्धा शांती सुखशांती तर येतेच, शिवाय आपल्याला आशीर्वाद मिळाल्यामुळे आपले कोणतं पण काम असू दे त्या कार्यामध्ये किंवा कोणतंही काम आपण जे हाती घेतो त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळते. यासाठी पितरांची सेवा दर्शन अमावस्याला नक्कीच करा. तर पितरांची सेवा म्हणजे काय करायची, तर दर्शन अमावस्या दिवशी पित्रा पितरांची सेवा करण्यासाठी महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. तर दर्शन अमावस्या दिवशी पितरांची सेवा काय करायची, तर ज्याप्रमाणे आपण दर अमावस्याला आपल्या घरावर दहीभात शिंपडं जे करत असतो तर त्या दिवशी सुद्धा आपल्याला दहीभात हे घरावरती किंवा घराच्या बाहेरच्या साईडला तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे काय होईल तर पितर हे खुश होतात आणि पितरांना सुद्धा शांती मिळते. यासाठी दहीभात हा आपल्या घरावरती नक्कीच शिंपडा तुम्ही दर्शन अमावस्या दिवशी. त्याच्यानंतर तुम्हाला दिव्यांची सुद्धा तुमच्या घरामध्ये नक्कीच पूजा करायची आहे. आणि हे जे दिवे असतात ते दिवे आपण घासून वगैरे त्यांची पूजा करायची. तुमच्या घरामध्ये जेवढे दिवे असतील बघा, जेवढे पण जे पण कानाकोपऱ्यामध्ये दिवे असतील किंवा इतर ठिकाणी तुम्ही जे दिवे ठेवले असतात ते सर्व दिवे घ्यायचे, त्या दिवे स्वच्छ घासायचे आणि संध्याकाळी तिन्हीसांच्या वेळेला ह्या दिव्यांची फुलं अक्षदा वाहून तुम्ही पूजा करायची आणि त्याच्यानंतर ते दिवे प्रज्वलित म्हणजे प्रज्वलित करायचे, म्हणजे दिवे वगैरे लावायचे आपण. आणि अशी सुद्धा मान्यता आहे की हे दिवे रात्री आपापसात बोलतात, अशी ही पूर्वीपासून मान्यता आहे. तर मी तुम्हाला एक सांगते की ह्या दिवशी आपण पितरांची सेवा काय करायची, का दर्शन अमावस्या दिवशी पितरांच्या सेवेला विशेष महत्त्व आहे. तर अजून आपण कोणतीही सेवा करू शकतो पितरांची की ज्याच्यामुळे आपल्याला पितर हे आशीर्वाद मिळतील. पितरांची सेवा करणं शक्य होईल तेवढे तुम्ही सेवा घरामध्ये करायची. तर थोडक्यात म्हणजे पितरांची सेवा कोणत्या मार्फत आपल्याला करता येऊ शकते, तुम्ही ह्या दिवशी दानधर्म म्हणजे नक्कीच करा. तुम्ही अन्नदान कर करू शकता या दिवशी किंवा गोरगरिबांना तुम्हाला जी वस्तू शक्य होईल ती तुम्ही दान करू शकता. दानाच्या मार्फत आपण जेवढी सेवा करू शकतो तेवढी आपण पितरांची सेवा करू शकतो. यामुळे पितरांचे आशीर्वाद आपल्यावर राहतात. यासाठी तुम्ही दर्शन अमावस्या दिवशी कोणत्या वस्तू दान करू शकता याविषयी मी तुम्हाला सांगते. तुमच्याकडे जर काळे कापड असेल तर तुम्ही तेही दान करू शकता किंवा एखादे जे लाकूड असतं बघा, कोरडे म्हणजे ओलं लाकूड नाही, कोरडं लाकूड घ्यायचं, ते कोरड्या वस्तू ज्या असतात ना त्या तुम्ही दान करू शकता. थोडक्यात तुम्ही तीळसुद्धा दान करू शकता, तुम्ही पीठसुद्धा दान करू शकता. तर दर्शन अमावस्या दिवशी थोडक्यात आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला ज्या आपण कोरड्या वस्तू असतात ना, ओल्या वस्तू नाही तर कोरड्या वस्तू, कोरड्या वस्तूंमध्ये कोणते कोणते पदार्थ येतात हे सर्व तुम्ही दान करू शकता. आता कोरड्या वस्तूंमध्ये खाण्याचे पदार्थ कोणते येतात, तर तीळ तुम्ही दान करू शकता, तुम्ही पीठसुद्धा दान करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ज्या कोरड्या वस्तू असतात त्या दान करू शकता. डाळी, गहूसुद्धा तुम्ही दान करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही एखादं लाकूड म्हणजे कसं असतं लाकूड, कोरडं लाकूड जे असतं ते सुद्धा तुम्ही दान करू शकता. काळ्या कप कलरचा जो कपडा असतो ना तो पण तुम्ही दान करू शकता. या दर्शन अमावस्या दिवशी तुम्हाला पितरांची जर आशीर्वाद मिळवायचे असेल तर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही ह्या दिवशी दानधर्म करा, अन्नदान करा, धान्य धान्य असतील तर ते दान करा. तुमच्याकडे कोणत्या पण वस्तू असतील त्या तुम्ही दान करा. एखाद्या गरजू व्यक्तींना अन्नदान करा, एखाद्या गरजू व्यक्तींना जे पण तुमच्या घरामध्ये बनवलं असेल ते खाऊ घाला. अशा पद्धतीने तुम्ही ह्या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ह्या सेवा नक्कीच करू शकता. तर आता मी तुम्हाला सांगते की ह्या दिवशी चंद्रदेवाची सुद्धा पूजा केली जाते. ज्यांच्या कुंड कुंडलीमध्ये चंद्र चंद्रा चंद्रग्रह हा कमकुवत असतो, म्हणजे ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रग्रह हा कमकुवत असतो त्यांनी त्या दिवशी चंद्रदेवाची उपासना पूजा करायची असते. आणि ह्या दिवशी दर्शन अमावस्या दिवशी चंद्रदेवाची पूजा उपासना केली जाते. आणि जो पण व्यक्ती असतो ज्याच्या कुंडलीमध्ये चंद्र हा कमकुवत असतो त्यांनी ह्या दिवशी उपवास सुद्धा केलेला तरी चालते, कारण जेवढी तुम्ही त्या दिवशी चंद्राची पूजा उपासना करणार तेवढं त्या व्यक्तीला त्याचं फळ मिळणार असतं. यासाठी मी तुम्हाला सांगितले की दर्शन अमावस्या ही खूप महत्त्वाची अमावस्या असते आणि ही अमावस्या वर्षातून एकदाच येते. त्यासाठी ह्या दिवशी तुम्ही पितरांची सेवा जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही सेवा करा. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या ग चंद्र जे असेल चंद्रदेव त्यांची सुद्धा तुम्हाला ह्या दिवशी पूजा करू शकता. आणि थोडक्यात म्हणजे आणि जास्त अतिमहत्त्वाचं म्हणजे तुम्ही अन्नदान ह्या दिवशी जेवढं तुम्हाला करता येईल ना तेवढं तुम्ही अन्नदान करा, की अन्नदानासारखी कोणतीच सेवा नाही. कारण आपण जेवढे पण अन्नदान करू तेवढे अन्नदान केल्यानंतर आपला देव पण सुद्धा आपल्यावर प्रसन्न होतो आणि पितरसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे देवाने पण सांगितले की आधी तुम्ही तुमच्या पितरांचे आशीर्वाद घ्या आणि नंतर आपलं जे पण असेल काम त्या कार्याला सुरुवात करायची असते. त्यामुळं सर्वांनी दर्शन अमावस्या दिवशी हा दिवस चुकवायचा नाही. हा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि आपल्या गुरुवारीच आपल्या दर्शन अमावस्या आलेलं आहे. तर तुम्हाला ह्या दिवशी जेवढी सेवा करणं शक्य होईल तेवढी सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth.